नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं संपूर्ण चरित्र, संपूर्ण गौरवशाली इतिहास, स्फूर्तिदायक इतिहास हा त्यांच्यापर्यंत पोहोचावा, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश.
माता की वंदे वंदे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य शोभायात्रा आणि महिला मेळावा तसेच युवकांचा मेळावा असे विविध कार्यक्रम घेण्यात आले, ज्याची सुरुवात वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य शोभायात्रेनं करण्यात आली. अशा या शोभायात्रेत भाजप बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडोंच्या संख्येनं महिला आणि युवती सहभागी झाल्या होत्या.
भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टीचा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा, भारत माता की वंदे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं वाशी येथील कन्नड भवन येथे नवी मुंबई जिल्ह्याच्या झालेल्या भव्य महिला मेळाव्यात आमदार मंदाताई म्हात्रे, भाजपा महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा तथा अहिल्यादेवी होळकर अभियानाच्या कोकण विभाग संयोजिका वर्षाताई भोसले, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि मोठ्या संख्येने उपस्थित महिला वर्गाने संपूर्ण सभागृह तुडुंब भरून गेले होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला वंदन करून त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करून सदर महिला मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम उपस्थित महिलांनी करावे याबाबतचे मार्गदर्शन यावेळी केले.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता होळकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेश पाटील यांनी आज हे जिल्ह्यामध्ये कार्यक्रम लावून जिल्ह्यामध्ये जी जनजागृती केली आणि या संघटनेच्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या माध्यमातून आज इथे रॅली असेल, महिला मेळावा असेल, युवकांचा मेळावा असेल, हे काम करण्याचं काम देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आणि राज्याचे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांनी दिलेले अहिल्याताईंचा होळकरांचा इतिहास तो बरेच वर्ष लपवला गेला, सांगितला गेला नाही आणि तो इतिहास पुन्हा लोकांमध्ये, महिलांमध्ये गेला पाहिजे म्हणून देशभरात, राज्यभरात छोट्या छोट्या मंडळामध्ये सुद्धा आज हा कार्यक्रम होत आहे. आमच्या वक्त्या आदरणीय वर्षाताई भोसले होत्या, त्यांनी संपूर्ण राजमाता अहिल्यादेवींची माहिती दिली, आम्ही थोडी थोडी दिली आणि महिलांमध्ये एक जनजागृती करण्याचं काज आम्ही केलेलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचं हे तिसरं शतक आहे आणि एकतीस मेला या त्रिशतकाची सांगता होती आहे. या संच संपूर्ण जीवन हे पवित्र, पुण्य म्हणजे पवित्र आहे आणि गंगेसारखं निर्मळ आहे आणि त्यांचा एकोणतीस वर्षाचा जो राज्यकारभार आहे तो दूरदर्शी शासकाचा आहे. तो जलतज्ञ म्हणून, तो एक समाजसेवक म्हणून, ते एक स्थापत्यशास्त्राचे अभ्यासक म्हणून एकंदरीत विविधता त्यांच्या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आणि शासकाचे शासक या अर्थाने सुद्धा त्यांनी केलेलं काम हे आजच्या काळातही स्त्री असो वा पुरुष हे प्रत्येकाला अनुकरणीय आहे, ते प्रातस्मरणीय आहे आणि म्हणून ते घराघरात पोहोचवण्यासाठी नवी मुंबई महिला मोर्चाचं महिला मोर्चाच्या महिलांचं या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. या आमचे आमदार या ठिकाणच्या रणरागिणी ज्या माता अहिल्यादेवी यांच्याच विचारधारेवर कार्य करतात त्या सन्माननीय मंदाताई म्हात्रे आणि ज्यांच्या नेतृत्वात आज हा मेळावा झाला ते आमचे जिल्ह्याचे नवनियुक्त अध्यक्ष श्री राजेशजी पाटील यांनी खूप छान पद्धतीने याचं नियोजन केलं आणि आम्हाला मात्र एकंदरीत आता तीनशे वर्ष पूर्ण होत आहेत पण अहिल्यादेवी हे घराघरात पोहोचल्या पाहिजेत, त्या राजमाता आहेत, त्यांची विचारधारा जर कळली तर एकंदरीत त्यांचं गुड गव्हर्नन्स होतं आणि गुड गव्हर्नन्स म्हणजे रामराज्य. या सगळ्या माता भगिनींच्या साथीनं देशामध्येही रामराज्य यावं त्यासाठी घराघरात अहिल्या निर्माण होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज या मेळाव्याचं आयोजन.
पहा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांचा संपूर्ण इतिहास हा सामान्य घटकांपर्यंत पोहोचावा, जो इतिहास काही प्रमाणामध्ये मागे पडत होता, परंतु तो इतिहास पुन्हा एकदा उजागर करण्याचं काम आमचे केंद्रीय नेतृत्व लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तीच सुरुवात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि त्यां त्या माध्यमातून आज नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं ह्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्तानं मोठी शोभायात्रा काढली. सगळ्या लोकांपर्यंत तो मेसेज गेला पाहिजे की त्या तीनशे वर्षापूर्वी आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी काय काम केले, त्यांनी कशा पद्धतीनं राज्य कारभार चालवला, कितीतरी त्यांच्यावर संकट आली, परंतु त्या संकटांना न डगमगता कशा पद्धतीनं त्यांनी हा पुढचा त्यांचा प्रवास हा सुशासन पद्धतीनं त्यांनी राबवला. कितीतरी घाट आणि कितीतरी मंदिरांचे जीर्णोद्धार केला. त्या काळामध्ये हुंडाबळी घेऊ नये, हुंडाबळी होऊ नये, हुंडा घेऊच नये अशा पद्धतीची मानसिकता त्यांनी तयार केली. त्यावेळेला त्यांनी बरेचसे शे-, स-, संरक्षणाच्या दृष्टीने कायदे तयार केले. त्यावेळी आपल्याला कल्पना असेल, निपुत्रिक विधवांना त्यांची मालमत्ता जप्त करायची अस-, जप्त करण्याचा आदेश असायचा, ते जप्त न करण्याबाबतचे आदेश काढले. अशा अनेक गोष्टी त्यांच्या माध्यमातून झाल्या, त्या लोकांसमोर आल्या पाहिजे. आताचा राज्यकारभार आणि त्यावेळचा राज्यकारभार हा वेगळा कसा असू शकतो, तेच त्याच गोष्टी ह्या ठिकाणी आपल्या माननीय पं-, मुख्यमंत्री न-, देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. म्हणून तर पहिले कॅबिनेट ही नगर जिल्ह्यामध्ये आता नाही तर अहिल्यानगरमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या मूळ गावी केली, ज्यांचं जन्मगाव, जन्मगावी त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कॅबिनेट घेतली. त्या दे-, जिल्ह्याचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्यास, सोडवण्यासाठी प्रयत्न केले. अशा पद्धतीनं राज्यस्तरावर प्रयत्न केले. आम-, ह्या आम-, आमचं काम आहे. नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होता. शोभायात्रेचं आयोजन केलं. त्यानंतर आता या ठिकाणी म-, महिलांचा मोठा मेळावा झाला. हा मेळाव्याचा उद्देशच आमचा तो होता आणि या मेळाव्यासाठी खास आमच्या आमदार मंदाताई म्हात्रे उपस्थित राहिल्यात. आमच्या वक्त्या वर्षाताई भोसले या ठिकाणी उपस्थित राहिल्या. अनेक आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, सगळे मंडळाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते तुटून पडले होते. सगळ्या मोठ्या संख्येनं भगिनी या ठिकाणी सहभागी झाल्या. सामान्य घटकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे. त्या एका समाजाच्या नव्हत्या, त्या बहुजनांच्या होत्या, संपूर्ण देशाच्या होत्या. आणि म्हणून केंद्र स्तरापासून राज्य स्तरापर्यंत तर जिल्हा स्तरापर्यंत आम्ही आमची त्या ठिकाणी श्लोक अहिल्यादेवी होळकरांचं संपूर्ण चरित्र, संपूर्ण गौरवशाली इतिहास, स्फूर्तिदायक इतिहास हा त्यांच्यापर्यंत पोहोचावा, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
महिला मेळाव्यानंतर झालेल्या युवा मेळाव्यास आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह कार्यक्रमाचे वक्ते भाजप कोकण विभाग I T सेलचे अभिजित पेडणेकर, वर्षाताई भोसले, जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, माजी स्थायी समिती सभापती अनंत सुतार यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं युवक उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी युवा मेळाव्यास संबोधित करताना अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य प्रत्येक समाज घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करावे असे आवाहन यावेळी केले. तर नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी यावेळी भारतीय जनता पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला.
तर संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाजप युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष दत्ता घंगाळे यांनी केले. अशा या युवा मेळाव्यास संबोधित करताना जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास विविध समाज घटकांपर्यंत पोहोचण्याकरिता प्रत्येक युवकानं पुढे यावं असं आवाहन यावेळी केलंय.
मोठ्या प्रमाणात युवकांचा मेळावा या ठिकाणी झाला. अतिशय भरभरून असा प्रतिसाद युवकांनी देखील दिला. एक प्रदेशाची संकल्पना होती, राष्ट्रीय स्तरापासून आलेली संकल्पना की आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जो इतिहास आहे, इतिहास हा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. जो पडद्याआड त्या ठिकाणी जात होता तो ह्या ठिकाणी पुन्हा उजागर करण्याचा प्रयत्न आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केला. म्हणून कॅबिनेट म-, म-, द-, देखील बैठक ही त्यांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी घेतली. एवढा त्या ठिकाणी प्रतिसाद चांगला दिला. आज युवक मेळावा होता. युवक मेळाव्यासाठी ह्या ठिकाणी आमच्या वर्षाताई भोसले आणि सन्मान्य अभिजित पेडणेकर हे वक्ते प्रदेशातून या ठिकाणी आले होते. सुंदर मार्गदर्शन त्या ठिकाणी त्यांच्याकडून झालं. वेगवेगळ्या आज युवा मेळ-, मेळाव्याच्या निमित्तानं अनेकांनी या ठिकाणी प्रवेश केला. क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि आणखी मनसे आणि अनेक पक्षांचे लोक, तरुण मुलांनी या ठिकाणी प्रवेश केला. चांगल्या प्रकारे युवकांचा आज मेळावा या ठिकाणी झाला.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.